माझे बंधू काकासाहेब दत्तू फडके यांचा मुलगा मागच्या चार दिवसापूर्वी पुण्याहून धाराशिवला येत असताना बार्शीमध्ये पोलिसांचा असा संशय आहे की तो आणि त्याचे एक साथीदार यांनी एका महिलेचं गळ्यातील चेन हिसकावण्याचा प्रयत्न केला आणि त्या संशयातून त्याने माझे चुलत बंधू जे आहेत काकासाहेब दत्तू फडके यांना पोलिसांनी काल चौकशी आणि ती अटक केली आणि त्यांना बी पीचा त्रास होता शुगरचा त्रास होता वारकरी संप्रदायातले होते कि वा तो तो आ, ते किडनी स्टोनचा त्रास होता आम्ही त्यांना विनंती केली होती किंवा तुम्हाला जर ते मुलाबद्दल संशय असेल तर तो मुलगा सध्या तरी नाही समजा पण असेल तर आम्ही तुमच्या पोलीस कस्टमच्या ताब्यामध्ये त्याला देऊ आणि तुम्ही काय असेल ती चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा पण त्याच्या कुटुंबाला त्याच्या आईवडिलाला कोणालाही त्रास देऊ नका पण हे पोलिसांनी न ऐकता त्याला त्याच्या घरातून उचलले त्याचा मोबाईल काढून घेतला त्याला शिवेगाळ केली आणि त्याला टॉर्चर केलं त्याला के दिवसभर अन्न दिलं नाही दिवसभर पाणी दिलं नाही आणि आमचे जेवढे नातेवाईक आहेत त्या प्रत्येकाच्या जा घरी जाऊन पोलिसांनी ती चौकशी केली आणि जे नातेवाईक आहेत त्यांना पण शिवेगाळ करून दामदाटी करण्याचा प्रयत्न केला की कुठं आहे तो मुलगा सांगा नाही तर तुम्हाला तुम्हाला अटक करू तुमच्यावर गुन्हा दाखल करू तुम्हाला लॉकअपमध्ये टाकू अशी धमकी दिली आम्ही पोलिसांना अशी विनंती केली की सर ज्यांना गुन्हा केला आहे त्याला तुम्ही अटक करा किंवा तो आमच्या कुठं आहे हे निदर्शनास आलं तर आम्ही स्वतः आणून तुमच्या ताब्यात देऊ पण ते ऐकणं न ऐकता ह्याने दिवसभर त्याला मानसिक त्रास दिला शिवगाळ केली आणि दिवसभर अन्न पाण्याविना त्याला उपाशी ठेवलं संध्याकाळी शेवटी आम्ही पोलिसांना विनंती केली की साहेब त्याला त्रास देऊ नका कारण तो शेतकरी कुटुंबातला आहे त्याला ह्या गोष्टी माहीत नाहीत त्याचं काही म्हणजे असं हे नाही बॅकग्राऊंड नाही ते कुठल्या तरी पूर्वी गुन्हे केलेले आहेत किंवा असं काही बॅकग्राऊंड नाही आणि वारता संत्राज्यातला माणूस आहे तो वार येऊन मागच्या दोन दिवसापूर्वी गावाकडे वापस आला होता आणि तुम्ही त्याला त्रास म्हणजे आता काय असेल ते आम्ही तुम्हाला सहकार्य करू त्याला त्रास देऊन जा पण पोलिसांनी त्याला अशी केली आणि दिवसभर उपाशी पोटी त्याला हे केल्यामुळं त्यानं त्याला ती सहन न झाल्यामुळं त्यानं त्या दबावातून सकाळी झाडाला कळपास घेऊन आत्महत्या केलेली आहे आमची मागणी अशी आहे की आम्ही पोलिसांना विनंती केली होती की जो गुन्हा केला त्याचा शोध घ्या किंवा आम्ही त्याला तुमच्या ताब्यात आणू देऊ पण पोलिसांनी तसं न करता गुन्हा केला त्याचा शोध न घेता त्याच्या वडिलांना त्रास केला आणि त्याला तुमच्या अन्न झाल्यामुळे कारण त्यांना त्याच्या ते उभ्या आयुष्यात कोणाची खाल्ली नाही किंवा त्यांना उभ्या आयुष्यात कोणाचं त्रास करून घेणं त्याला दिवसभर अन्न पाण्यावर पोलिसांनी बसवलं आणि शिवेगाळ करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मानसिक धक्क्यातून त्यांना सकाळी आत्महत्या केली आणि ही गोष्ट त्यानं आम्हाला काल रात्री बोलून दाखवली होती की मला माझ्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी कधीच म्हणजे वेळ आली नाही पण असा प्रसंग माझ्यावर आला त्यावेळेला जणं माझी आता जगण्याची इच्छा राहिली नाही आणि पोलिसांनी मला खूप त्रास दिला आणि मला मानसिक त्रास खूप झालेला आहे आणि आता काय माझी जगण्याची इच्छा राहिली ही गोष्ट त्यांनी रात्रीच बोलून दाखवली होती पण आम्ही त्यांना कुठंतरी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की बा ठीक आहे थोडासा संयम ठेवा त्याच्यातून आपण निश्चित काही ना काही माफ काढू पण ती सहन झाल्यामुळं सकाळी सहा वाजता त्यांनी त्या मानसिक प्रांताना ते आत्महत्या केली आता काय मागणी आहे तुमची आता आमची मागणी असं आहे की ज्या पोलीस तपास अधिकाऱ्यांनी किंवा ज्या पोलिसांनी त्यांना त्रास दिला त्या प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्यावर आणि अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना सस्पेंड करून आम्हाला न्याय देण्यात यावा गुन्हाच गेल नाही किंवा ज्या माणसाची चूकच नाही त्या माणसाचा आमचा जीव फक्त पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे किंवा त्यांच्या मानसिक केलेला त्रासापोटी आमचा माणूस वाढलेला आहे तर त्या पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल